नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कानिफनाथ डोंगर, जे की हडपसर सासवडच्या जवळ आहे. आणि तिथे ट्रेकिंगसाठी कसं जातात लोक आणि तिथला नेमका नजारा कसा आहे आणि व्ह्यूज कसा आहे याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर तुम्ही जर ह्या डोंगरावरती व्हिजिट जर केला नसाल किंवा कधी ट्रेकिंग केली नसेल आणि जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल किंवा त्या आसपासच्या परिसरामध्ये, तर तुम्ही नक्कीच यावेळेस या डोंगरावरती जायला पाहिजे. म्हणजे आता सध्याच्या दिवसामध्ये जास्त पाऊस पण नाही, कमी पण नाही आहे, पण सकाळी जर तुम्ही लवकर गेला 6 वाजता, 5:45 वाजता किंवा 6:30 वाजता, तर तुम्ही जवळपास 8:30 वाजेपर्यंत किंवा 8 तासात म्हणजे 8 वाजेपर्यंत 1-1.5-2 तासामध्ये डोंगरावरती जाता. तर इथे बघितलं तर हे डोंगरावरचं सकाळचं 9 वाजताचं हे दृश्य आहे. तर एवढे सर्व लोकं इथे येतात डोंगरावरती आणि इथे भाजीपाले वगैरे विकणारे असतात. इथेच मंदिर आहे आणि बरेच जण इथे भेळ वगैरे खातात. इथे एक भेळ फेमस आहे आणि बाकीचे पण ऊसाचा रस वगैरे हे ते. तर बघा, हे छोटे बच्चेसुद्धा, छोटे लहान मुलंसुद्धा आलेले आहेत ट्रेकिंगसाठी. तर या ट्रेकिंगमुळं काय होतं की तुमच्या शरीराचा एक वेगळाच व्यायाम होतो आणि जर तुम्ही असा निसर्ग बघितला, एकदम शांत एरिया, परिसर, तर त्यातून मिळणारा आनंद हा एक वेगळाच आहे. आणि हा डोंगर जो आहे तो चारी साईडनं म्हणजे जर बघितलं तर तुम्हाला सगळीकडे प्लॉटिंग वगैरे झालेले दिसेल आणि सर्वत्र हिरवळच आहे नुसते. आणि पावसामुळे पण जरा म्हणजे आकाश ढगाळलेलं आहे आणि या डोंगरावरती एवढी पण गर्दी राहत नाही. आम्ही साधारणतः संडेला आलो होतो, रविवारी, तर तुम्हाला याच दिवशी जरा जास्त लोकं दिसतील, पण थोडेसे लोकं सोबत असल्यावर पण जरा मनोरंजन होतं आहे. तर बरेच जण डोंगरावरती जातात. तिथून डोंगरावरती चक्की वगैरे मिळते किंवा मस्त स्वस्त भाजीपाला मिळतो आहे किंवा बाकीचे पण जर गोष्टी असतील, तुम्हाला काही घ्यायचं वगैरे असेल, देवाचा प्रसाद वगैरे, तर ते पण घेतलं जातं आणि तुम्ही नक्की आवर्जून घ्या. तर ही तिथली एक भेळ आहे, फक्त 20 रुपयालाच मिळते ती भेळ, का 20-30 रुपयाला, पण ती एक भेळ दोघंजण आरामशीर खाऊ शकतात. आणि भेळीच्या दुकानाचं नाव पण असं दिलेलं आहे, कानिफनाथ भेळ. तर इथे लोकं पण बघा असे चटया टाकून बसतात मस्तपैकी. <clears throat> तर हा जो रस्ता आहे डोंगर चढण्याचा, तो मधूनच एकदम असा म्हणजे कसा आहे, शांत आहे, शांत मीन्स सपाट आहे. त्याच्यानंतर मधूनच एकदम खडतर होत जातो आहे. तर इथे काही जण वृक्षप्रेमी झाडे वगैरे लावत आहेत आणि जे कोणी झाडे लावल तिथं त्यांच्यासाठी ते फ्रीमध्ये हे पण देत आहेत, सकाळचा नाश्ता वगैरे. तर आम्ही डोंगर चढून आम्ही एका साईडला पण आलो होतो आणि तिकडून दृश्य बघितलेलं की नेमकं कसं दिसतंय, कारण ज्यावेळेस आपण खाली पायथ्याशी असतो तेव्हा आतुरता लागलेली असते की नेमकं वरती व्ह्यू कसा असेल आणि वरती गेल्यावर काय वाटत असेल. त्यामुळे इथे बरेच जण जे आलेले आहेत ते इकडे येत आहेत. तर हा एक मधूनच व्हिडिओ आम्ही दुपारी नंतर डोंगर ट्रेकिंग करून खडकीला गेलो होतो.
खराडीला, सॉरी खडकी नाही खराडी. आणि तिथेच एक हॉटेल आहे गावरान हॉटेल, आणि तर ते हॉटेल एकदम गावाकडच्या ह्याच्यासारखं होतं. ओके, तर हा एक मधूनच व्हिडिओ आला. तर ह्या ट्रेकिंग करताना बघा, डोंगरावरून उतरताना तुम्हाला असं खाली चढताना एकदम एक दोन ठिकाणी असे टप्पे लागतील की तुम्हाला वाटणार नाही की मला इथून वर जाता येईल किंवा खाली चढता येईल. तर तो पार्ट एक खूप टफ होता. तर तो पार्ट आणखी एकदा दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मी काय केलेलं आहे की व्हिडिओचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे की वेगवेगळे व्हिडिओ. तर हा व्हिडिओ थोडासा रिपीटिव्ह झालेला आहे. तर बरेच जण लोक इथं काटे वगैरे घेऊन येतात. तर ही लहान मुलं बघा, हे सकाळपासून आमच्या पुढंच होते आणि ते नेहमी आमच्या पुढंच राहतात. आणि हे लोक सकाळी येऊन म्हणजे नाश्ता वगैरे करून किंवा देवाचं दर्शन घेऊन तिथून रिटर्न चाललेले आहेत. तर ह्या मावशी आलेल्या आहेत पालेभाज्या विकायला. तिथे बरेच जण काही जण चटई टाकून बसलेले आहेत. तर इथे मंदिरात पण दर्शन घेण्यासाठीची एक वेगळी सिस्टीम आहे की तुम्हाला तिथे आत मंदिरामध्ये लवकर प्रवेश करायला येत नाही, म्हणजे तुमचे शरीर येतच पाहिजे. तर दुपारनंतर आम्ही जस्ट ट्रेकिंग केलं होतं. त्याच्यानंतर दुपारनंतर मी जे मगाशी म्हटलं गावरान हॉटेल, तर त्या हॉटेलला आम्ही भेट दिलेली. तर इथे एक 250 280 रुपयाला आम्हाला एक थाळी मिळालेली त्या हॉटेलमध्ये. तर ते एक नक्कीच भारी हॉटेल होतं तिथलं. तर ॲक्च्युली माझं व्हिडिओचं थोडंसं कॉम्बिनेशन मागं पुढं झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काही व्हिडिओ रिपिटेटिव्ह दिसतील. तर असा व्ह्यू दिसत आहे डोंगरावरचा. तर कमेंटमध्ये सांगा की आपल्यापैकी कोण कोण गेलं होतं इकडे आणि तुमचा काय एक्सपिरियन्स होता. आणि ह्याच्या अगोदर आदल्या दिवशी आम्ही ना सासवड घाटावरती गेलो होतो, जिथे की विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे हे ते विठ्ठल देवाची. पण आम्ही 10:30 वाजता तिथून रिटर्न आलो आणि त्याच्यानंतर फक्त 10 मिनिटांनी तिथून एक मोठा वाघ गेला होता. तर त्याचा पण व्हिडिओ मी ॲक्च्युली ह्याच्यामध्ये केला नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये एडिट करून टाकेल. तर इथे बिबट्या पण कधी कधी फिरत आहेत. तर थोडंसं तुम्ही जर अशा वेळेस ट्रेकिंगला जाल किंवा वरती घाटावरती जाल, त्यावेळेस तुम्ही एकतर ग्रुपने जावा किंवा स्वतःची नक्की काळजी घ्या, कारण अशा वेळी जर एखादा बिबट्या वगैरे आला तर थोडंसं ते रिस्की पण राहू शकते. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी सुरुवातीला टाकायला पाहिजे होता की जिथे आम्ही सकाळी स्टार्टिंग केलं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की.